हॅलो एव्हरीबडी, गुढीपाडवा आलाय आणि त्याचसाठी ही श्रीखंडाची छान छान रेसिपी फक्त तुमच्यासाठी. तर साहित्य बघूयात. चक्का घेतलाय पाव किलो. चक्का घरी कसा बनवायचा हे पण सांगते, त्यासाठी व्हिडिओ शेवटपर्यंत बघा. त्यानंतर हिरवी वेलची घेतली आहे, थोडेसे भिजवलेले काजू बदाम आहेत आणि पिठी साखर आहे. चक्का बारीक करून घ्यायचा आहे चाळणीतून. तर बघा, आपण चक्का घरी बनवू शकतो आणि आपल्याला डेअरीत पण तो मिळतो. 70 रुपये पाव हा त्याचा रेट आहे डेअरीमध्ये. वेगवेगळ्या भागांनुसार किंमत कमी जास्त होऊ शकते. तर घट्टसर आपण म्हशीचं म्हणतो किंवा जे फुल फॅट मिल्क असतं त्याचं जे घट्टसर बनवलेलं दही असतं ना, ते एका कपड्यात बांधायचं आणि चाळणी ठेवायची. चाळणीच्या खाली एक भांडं ठेवायचं आणि त्या कपड्यात बांधलेल्या दहीवर एक वजन ठेवायचं आणि त्याला रात्रभर तसंच ठेवायचं, जेणेकरून दह्यातलं पूर्ण पाणी निघून जातो आणि आपला घरच्या घरीच मस्त असा चक्का तयार होतो. आता मला ते करणं पॉसिबल नव्हतं, कारण की आम्ही जिकडे राहतो तिकडे आम्हाला फुल फॅट मिल्क मिळत नाही आणि त्याचबरोबर मी शक्यतो गाईचं दूध वापरते, त्यामुळे मग मला हे जमलं नसतं. तसं जर गाईचं दुधाचं दही वापरलं तर मग जवळपास 1 लिटरपेक्षा जास्त दही वापरावं लागतं, तेव्हा पाव किलो चक्का तयार होतो. तर पाव किलो चक्का आहे. त्यानंतर मी तुम्हाला इकडे अंदाज कळावा साहित्याचा म्हणून मी हे वाटीत घालून घेतलं होतं. तर 1 वाटी चक्का आहे म्हणून त्याला अर्धी वाटी पिठी साखर घातली आहे आणि ही पिठी साखर थोडी थोडी 2 टप्प्यात करून पूर्ण या चक्क्यात घालून एकसारखी मिसळून घ्यायची आहे. अजिबात साखर वेगळी आणि चक्का वेगळा नाही राहिला पाहिजे, एकदम स्मूथ मिश्रण करून घ्यायचं आहे याचं. आणि हो, तुम्ही जर माझ्या चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा, सोबतच व्हिडिओला लाईक देखील करा. आणि मी छान छान रेसिपीज पोस्ट करत असते. मी रेसिपी कधी पोस्ट करते याची माहिती मिळण्यासाठी बेल आयकॉनवर पण क्लिक करा, म्हणजे माझी रेसिपी ऑनलाईन आली की तुम्हाला कळेल, तुमच्या फोनची बेल वाजेल. आणि त्यानंतर मी व्हिस्कचा वापर करून हे जे आपलं चक्का आणि साखरेचं मिश्रण आहे ते एकजीव केलेलं आहे छान. आणि हे बघा, ही प्रोसेस तुम्ही मिक्सरला किंवा हँड व्हिस्क सॉरी इलेक्ट्रिकल whisk बीटरने पण करू शकता, पण मी हाताने करून दाखवले कारण की सगळ्यांकडंच इलेक्ट्रिकल बीटर नसतं आणि हाताने केल्यानंतर थोडासा वेळ लागतो, पण खूपच स्मूथ तयार होतं आहे. म्हणजे जो टेक्स्चर असतो ना श्रीखंडला, एकदम क्रीमी आणि सॉफ्ट तसं टेक्स्चर येतं. त्यानंतर मी काजू बदाम भिजून घेतलेत. याचे 2 कारणं आहे, एक तर ते कापायला सोपे जातात आणि दुसरं म्हणजे काजू बदाम भिजवल्यानंतर आपण श्रीखंड तयार केल्यानंतर 1 तासात खाऊ शकतो, 1 तासभर फ्रीजमध्ये ठेवून. कारण की बघा, जेव्हा आपण सुके ड्रायफ्रूट याच्यात टाकतो तर ते थोडेसे कडक असतात आणि श्रीखंड एकदम स्मूथ असतो, तर मग खाताना ते तोंडात कडक लागतात. त्यामुळे भिजवलेले ड्रायफ्रूट घातले की ते असे कडक नाहीत लागत, छान असे स्मूथ लागतात आणि एक जीव चव लागते त्याची श्रीखंडासोबत. तर काजू आणि बदाम दोघांचेही अगदी छोटे छोटे तुकडे करून घेतलेत, शक्यतो बारीकच तुकडे करून घ्यायचेत, म्हणजे खाताना छान अशी चव लागते याची श्रीखंडात. आणि हे जे आपण साहित्य घेतलंय याच्यात मिळून जवळजवळ अर्धा किलोला एक 50 एक ग्रॅम कमी श्रीखंड तयार होतो. तर त्याचनंतर आपण इलायचीची पण पावडर करून घ्यायची आहे. बडीशेप इलायचीची अशी एकत्र पावडर घालायची नाही, श्रीखंडाला फक्त इलायचीचीच पावडर वापरली जाते. तर इलायचीला थोडंसं ठेचलं की त्याचे साल बाजूला करायची आणि नंतर त्याची पावडर करून घ्यायची. शक्यतो खलबत्त्यात करा, म्हणजे त्याचा वास छान येतो. मिक्सरला केल्यानंतर त्याचा वास थोडासा कमी होतो, हाय स्पीडवर ब्लेंड होते त्यामुळे. तर बघा, प्रमाण सांगते मी तुम्हाला, अर्धा किलो कसा तयार होतो श्रीखंड. आपण 250 ग्रॅम इकडे चक्का घेतलाय. 250 ग्रॅमचं अर्ध म्हणजे 125 ग्रॅम आपण त्याच्यासाठी साखर घेतली आहे आणि उरलेलं वरचं एक 50 ग्रॅम आपण ड्रायफ्रूट घेतलेत. तर असं मिळून टोटल जवळजवळ 450 ते 475 ग्रॅम आपला श्रीखंड तयार होतो. आणि याची कॉस्ट जर म्हणाल तर एक 80 ते 90 रुपयेपर्यंत याची कॉस्ट जाते, म्हणजे 80 ते 90 रुपयात आपला अर्धा किलो श्रीखंड तयार होतो. त्यानंतर आपण जे चक्का आणि दह्याचं मिश्रण तयार केलं होतं त्याच्यात इलायची पावडर आणि आपण बारीक केलेले ड्रायफ्रूट घालायचे आणि पुन्हा एकदा याला छान असं एकदम एकजीव करून घ्यायचं. अगदी बाजूला नाही दिसले पाहिजे ते ड्रायफ्रूट, एकदम स्मूथ मिक्स झाले पाहिजे त्याच्यामध्ये. आणि त्यानंतर याला एकजीव केल्यानंतर आपण हा श्रीखंड 8 दिवसांपर्यंत सुद्धा फ्रीजला ठेवून वापरू शकतो. पण आता मी गुढीपाडव्यासाठी बनवलं आहे म्हणून मी 3 ते 3 दिवस राहणार माझ्याकडे हा श्रीखंड. तर जर तुम्हाला लगेचच खायचा असेल श्रीखंड तर तुम्ही भिजवलेले ड्रायफ्रूट घाला, नसेल खायचा तर सुके ड्रायफ्रूट घाला. आणि हो, तुम्हाला ही रेसिपी कशी वाटली ना ते मला कमेंट करून नक्की सांगा. आणि त्याचबरोबर आपल्या चॅनलवर पनीरची, अंडा मसाला वगैरे वेगवेगळ्या भरपूर साऱ्या रेसिपीज अपलोड केलेल्या आहेत. आणि एक आवर्जून सांगायची गोष्ट म्हणजे आपल्या चॅनलवर मी घाटी कशी बनवायची गुढीपाडव्यासाठी लागते ती, याचीसुद्धा रेसिपी अपलोड केलेली आहे, तर ती पण तुम्ही नक्की चेक करा. आणि हे बघा किती स्मूथ आणि किती सुंदर असा श्रीखंड तयार झाला आहे. मी इकडे वाटीत सर्व केला आहे. तर फ्रीज लगेचच वापरायचा असेल श्रीखंड, म्हणजे बनवल्यानंतर एखाद्या तासभरात खायला घ्यायचा असेल तर एक तास फ्रीजरला ठेवा, नाहीतर फ्रीजमध्ये हा तुम्ही ठेवून स्टोअर करू शकता. आणि खूप सुंदर असा श्रीखंड झालेला आहे तयार. तर मला तर हा छानवाला श्रीखंड बघून काही आवरलं नाही, म्हणून मी म्हटलं खाऊन बघते. आणि काय सांगू तुम्हाला, एवढी अप्रतिम चव झाली याची. आणि तुम्ही बघू शकता रुक्वेद पण किती एक्सायटेड आहे श्रीखंड टेस्ट करण्यासाठी. तर अशाच नवनवीन रेसिपीज मी आणखी घेऊन येईल तुमच्यासाठी. भेटूया पुन्हा, बाय.